साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुर्णाकृती पुतळ्याचे अनावरण सोहळा. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. हुलसूर येथील इंदिरानगर परिसरात रविवारी दुपारी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. मुलांनी शिक्षण आणि संस्कृतीसह त्यांच्या पालकांचा आदर केला पाहिजे. देव सर्वत्र नाही, म्हणून जन्म देणाऱ्या आईला देव म्हणून पाहिले पाहिजे, असे श्री गुरु बसवेश्वर संस्थान मठाचे पीठाधिपती श्री डॉक्टर शिवानंद स्वामीजी म्हणाले. रविवारी हुलसूर शहरातील मातंग समुदायाने बांधलेल्या साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. जन्म आणि मृत्यूमधील मानव जीवन पवित्र आहे आणि कोणत्याही काळ्या डागाशिवाय जगले पाहिजे आणि इतरांच्या कल्याणाचे रक्षण केले पाहिजे, असे ते म्हणाले. जातवाद ही मानवनिर्मित भिंत आहे. वर किंवा खाली कोणीही नाही. आपण सर्व मानव आहोत आणि आपल्या सर्वांची मानवी जात समान आहे. समाजात गोंधळ निर्माण न करता आपण सर्वांनी समानतेने जगले पाहिजे, असे ते म्हणाले. प्राध्यापक शिवाजीराव जवळगेकर यांनी भाषणात संबोधित केले. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, ज्यांनी फक्त चौथीपर्यंत शिक्षण घेतले आहे, त्यांनी संपूर्ण समाज सुधारण्याचे काम केले आहे. ते म्हणाले की सरकार मागासवर्गीय लोकांना अनेक फायदे देत आहे आणि त्यांना त्यांच्या मुलांना चांगले शिक्षण देण्यासाठी आणि उच्च पदांवर जाण्यासाठी प्रेरित करावे. ते म्हणाले की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी त्यांच्या कामगिरीची जाणीव करून काही दिवसांपूर्वी रशियामध्ये अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचे अनावरण केले, हे आनंदाची बातमी आहे. यावेळी ग्रामपंचायत अध्यक्षा दीपाराणी भोसले, माजी जिल्हा परिषद सदस्य मल्लिकार्जुन धबाले, सुधीर कडादी, गोविंदराव सोमवंशी, आकाश खंडाळे, सुधाकर सूर्यवंशी, अनुपमा जाधव, शमन्ना बेमलगी, राजेश्वरी मोरे यांनी भाषणे केली. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत उपाध्यक्षा मीराबाई गायकवाड, हमी योजना अंमलबजावणी समितीचे तालुकाध्यक्ष सिद्धराम कामण्णा, सोनलताई विजय सिंग, लता हारकुडे, संतोष गुत्तेदार, भाग्यश्री बालकुंदे, विद्यासागर बनसोडे, जगन्नाथ देटणे, मनसूर दावलजी, रणजित गायकवाड, अझीज झांगीर, धनाजी सूर्यवंशी, श्रावण, अनिल सूर्यवंशी, बालाजी सूर्यवंशी, रामदास गवारे आदी मान्यवर उपस्थित होते. कविता सूर्यवंशी यांनी स्वागत केले तर आर के जाधव यांनी आभार मानले. Star Hulsoor news, Hulsoor.
He was not educated. He didn't give right education in the school because of untouchability. Though he didn't get education, but today we all know him as the great novel and the great poet writer of our India. He has become one of the greatest poets all over the world, not in India, but in also in Russia. We, we truly salute his statue and we promote there. Doctor Doctor Annabhau Sathe was truly inspired by Babasaheb Ambedkar and Karl Marx. The theory of Babasaheb Ambedkar upon the casteism and the theory of Karl Marx upon the classism. This was inspired him and he made him to write the classic and the behavior of a society. Annabhau Sathe was not just a person, he, he didn't learn in school, but he learned from the society, he learned from the culture, and he learned from the untouchability. Though this discrimination he was facing, that is poverty, hunger, and discrimination, humiliation in the society that he has faced through it. This schools, we, we all say that we learn in school, but schools not teach everything. Sometimes society, sometimes culture, and sometimes people.
लहान नाही, ऐकून घ्या. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेले देवेंद्र भाऊ दोन वर्षाच्या पूर्वी रशियामध्ये जाऊन अण्णाभाऊ साठेचा पुतळा रशियामध्ये बसवला, हे लक्षात घ्या. हे कोणी कोणासाठी करत नाही, असं होत नाही. मग अण्णाभाऊ साठेचा पुतळा बसवण्याच्यासाठी एवढं मोठं नॅशनल लेवलचं काम, आंतरराष्ट्रीय पातळीवरचं काम अण्णाभाऊ साठेंनी काय केलेलं आहे? इथं बसलेले व्यासपीठावरचे सगळे अठरा पगड आडनाव असलेले लोक आहेत. या प्रत्येक माणसाला बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या पद्धतीनं भारतीय संविधान प्रत्येक नागरिकासाठी म्हणून दिलेलं आहे, त्यांनी संपूर्ण देशातल्या माणसाला स्वाभिमान शिकवला. म्हणून त्यांनी लिहिलं, काय लिहिलं? ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर तरलेली नाही, ही पृथ्वी श्रमिकांच्या तळहातावर तरलेली आहे. माझी संयोजकांना विनंती, तुम्ही आज बसवलेल्या पुतळ्याच्या खाली काही शब्द चुकीचे मिक्स झालेले आहेत, ते दुरुस्त करा. अभ्यास विसरतो, तो माणूस इतिहास घडवू शकत नाही. म्हणून अण्णाभाऊच्या पुतळ्याखाली एकदा चुकीचं लिहिलं गेलं तर पुढची पिढी तेच पाठ करेल. म्हणून तुम्हाला हात जोडून माझी विनंती आहे, आम्ही आलो तुम्हाला प्रणाम करण्यासाठी. अण्णाभाऊचा आज पुतळा बसवला, मला आनंद वाटला. एक आर्य समाजी महाराज ओळख नसलेले एका महापुरुषाला प्रणाम करण्याच्यासाठी कर्नाटकच्या मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्र्याच्या परिवारातला एक सदस्य अण्णाभाऊला प्रणाम करून जातो. याच्यापेक्षा तुमच्या कार्यक्रमाचं यश काय असतं? मित्र, माणसं मोठे नसतात, माणसाने समाजाला दिलेला विचार मोठा असतो. आम्ही बाबासाहेबांना पाहिलेलं नाही, आम्ही नंतर जन्माला आलेली माणसं.